जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणजे ज्या यादीसाठी आपण आतुरतेने वाट बघत होतो with interview यादी संदर्भात, तर ती यादी आजच्या दिवसाला प पब्लिश झालेली आहे. ज्या यादीमध्ये सध्या बघा ज्या उमेदवारांचं नाव आलं असेल तर त्यांना आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनल तसंच टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर सध्या बघा या ठिकाणी जी काही प्रसिद्धीपत्रक आहे ते देखील इथं पब्लिश करण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना असेल, ज्या सध्या बघा अटी शर्ती असेल किंवा जी माहिती असेल तर ती सविस्तर आपण बघूया, जेणेकरून पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने रन होणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा स्क्रीनवर पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला आजच्या दिवसाला हे प्रसिद्धीपत्रक सध्या आलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील पदभरतीची जी काही कार्यवाही आहे तर ती सध्या करण्यात आली आहे. आता ज्या काही दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्याची व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी आहे तर ती सध्या पब्लिश झालेली आहे. आपापल्या वैयक्तिक लॉग इनने तुम्ही ती बघू शकतात. त्या अनुषंगाने तुमचं रिकमेंडेशन झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. तर बघा इथे एकंदरीत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शासन निर्णय जो होता सात दोन दोन हजार एकोणावीसमध्ये एकोणतीस गुणाची तरतूद करण्यात आली होती, बरोबर. आणि त्या अनुषंगाने पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्थास्तर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबण्यात आली होती. त्या परिस त्या परिस्थितीत शिक्षक पदभरतीमध्ये एक वाक्यता किंवा मग जे काही जे काही साधण्यासाठी दृष्टीने उमेदवारांना योग्यरित्या मूल्यमापन होण्यासाठी एस ओ पी जी होती तर ती एस ओ पी सध्या बघा त्या ठिकाणी अवलंब करण्यात आला होता. आणि त्या एस ओ पीच्या धर्तीवर या ठिकाणी जी काही यादी असेल तर ती यादी सध्या बघा त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता एकूण जे काही मुलाखतीसह शिक्षक पद भरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, त्यानंतर बघा आठवी ते नववी असेल, दहावी ते अकरावी आणि अकरावी ते बारावी आणि अध्यापक जे काही विद्यालयासंदर्भात ज्या वेकेन्सी आल्या होत्या तर त्या वेकेन्सीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे काही शिक्षण सेवक असेल किंवा शिक्षकांच्या आठ हजार पाचशे छप्पन्न रिक्त पदांच्या पदभरतीसाठी उमेदवारांना दिलेल्या प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापनातील सर्वसाधारण जी गुणवत्ता यादी असेल तर ती इथं प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये एकूण जे काही व्यवस्थापन होते तर एकूण व्यवस्थापन या ठिकाणी अठराशे एकसष्ट एवढे व्यवस्थापनांनी जाहिराती दिल्या होत्या. त्याच्यात एकूण बघा रिक्त पदे आठ हजार पाचशे छप्पन एवढी इथं होती आणि त्या अनुषंगाने प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी एकूण एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्यक्रमावर शिफारस इथं करण्यात आली. म्हणजे टोटल अठराशे एकसष्ट एवढ्या व्यवस्थापन सध्या बघा या ठिकाणी जाहिराती संदर्भात आल्या होत्या आठ हजार पाचशे छप्पन्न एवढ्या पदांसाठी आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी एकाहत्तर हजार आठशे दोन एवढे जे प्राधान्यक्रम असेल तर त्याच्यावर उमेदवारांची शिफारस इथे बघा झालेली आहे. तर एकंदरीत एवढे सर्व जे काही पदांसाठी इथं शिफारस करण्यात आली. तसंच बघा, नियुक्ती प्राधिकरण म्हणून ज्या व्यवस्थापनांनी पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध केलेली होती, परंतु प्रशासकीय कारणास्तव एक्क्याऐंशी जे व्यवस्थापन आहे, बरोबर, तर एक्क्याऐंशी व्यवस्थापनामध्ये एकशे सत्याहत्तर जे पदं होती तर ती पदं रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या पदांसाठी उमेदवाराची मुलाखत किंवा अध्यापन कौशल्याची शिफारस तिथे होणार नाही. म्हणजे काही कारणास्तव या ठिकाणी एक्क्याऐंशी ज्या व्यवस्थापनांनी जाहिरात आहे तर त्या जाहिरात मागे घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये एकशे सत्याहत्तर एवढी जी काही पदं होती तर ती पदं सध्या बघा त्या ठिकाणी रद्द करण्यात आली. ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत असेल किंवा इतर ज्या काही प्रक्रिया असेल तर त्या सध्या इथं होणार नाही. तसंच बघा, ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. आता याच्यामध्ये तुमची जी काही शिफारस झाली असेल तर त्या शिफारस झालेली संबंधित संस्था असेल तर त्या संस्थेकडे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी बघा संपर्क साधायचा आहे किंवा जी संस्था आहे तर ती संस्था तुम्हाला संपर्क साधेल. म्हणून ह्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कॉन्टॅक्ट असेल म्हणजे जे फोन नंबर दिलेले असेल किंवा ईमेल I D असेल तर ते तुम्ही अपडेट ठेवा, जेणेकरून संस्थेने जर तुम्हाला कॉल केला तर त्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत ती अपडेट पोचायला पाहिजे किंवा मग स्वतः संस्थेकडे तुम्ही संपर्क करायचा आहे ज्या उमेदवारांची शिफारस झालेली असेल त्या अनुषंगाने. तसेच बघा, जाहिरातीमध्ये दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रियेबाबत सविस्तर ज्या सूचना असेल तर त्या सूचना इथं देण्यात आलेल्या आहे, बरोबर. म्हणजे इथं आता जाहिरात प्रसिद्ध झाली म्हणजे तुमचं पुढील प्रक्रिया जी असेल तर ती आता संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढची प्रक्रिया तिथं पार पडणार आहे. त्यानंतर इथं बघा, काही जर शैक्षणिक संस्थांना अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षण अधिकारी यांच्याशी देखील संपर्क साधायचा आहे, तर त्या अनुषंगाने इथे सूचना देखील देण्यात आलेली आहे. तसंच बघा, मुलाखत संदर्भात जे काही निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारी निराकरण यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याकडे अर्ज करता येईल, बरोबर. त्या तसेच बघा, तक्रारी अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोडावे. शिक्षण अधिकारी यांच्या स्तरावर निराकरण न झाल्यास उमेदवाराला संबंधित विभागाच्या विभागीय उपसंचालक यांच्याकडे आवश्यक त्या पुराव्यासह अर्ज त्या ठिकाणी तक्रार अर्ज तुम्ही दाखल करू शकता. तसंच बघा, अकरावी नंबरच्या सूचनेमध्ये काय आहे की मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेत गैरमार्गाचा अवलंब करू नये अशी देखील इथं एक सूचना देण्यात आली. तसंच बघा, तुम्हाला काही जर अडचणी असेल संबंधित पदभरतीची मुलाखतीसह प्रकारात सर्वसाधारण गुणवत्ता यादीत नियमबद्ध पद्धतीने बघा इथं पूर्ण केली आहे, तरी देखील या संदर्भात काही अभियोग्यधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार जर असेल तर तुम्हाला संबंधित जी काही तक्रार आहे तर ती ही जी काही पवित्र दोन हजार बावीस जी या ठिकाणी बघा जीमेल देण्यात आली तर ह्याच्यावर तुम्ही ईमेल करून तुमचा जो काही पुराव्यासह जे विहित नमुन्यातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत जो असेल तर तो अर्ज तुम्ही त्या ठिकाणी सादर करू शकता. तुमची जर जी गुणवत्ता यादीमध्ये काही तफावत असेल, तक्रार असेल तर तुम्ही संपूर्ण संपूर्ण तक्रार इथं पवित्र पोर्टलची ऑफिशियल जी जीमेल आहे, ईमेल I D, त्याच्यावर तुम्ही करू शकता. तसंच बघा, अधिकाऱ्यांचे जे काही मोबाईल असेल, नंबर असेल तर त्यांच्या माध्यमातून वैयक्तिक जो संपर्क असेल तर तो सध्या करायचा टाळा, जेणेकरून तुमच्या ऑफिशियल ज्या पण अडचणी असेल तर त्या ऑफिशियलच ह्या ठिकाणी ईमेलच्या माध्यमातून त्या ठिकाणी जायला पाहिजे, हे एक लक्षात घ्या. तर सध्या ही एक म जी काही मुलाखत यादी होती तर त्या मुलाखत यादी संदर्भात महत्त्वाची बघा जी माहिती आहे तर ती माहिती इथं सादर करण्यात आली आहे. तर जवळपास जे उमेदवार इथं शिफारस झाले तर आपापल्या पद्धतीने व्यवस्थित लॉग इन करा आणि लॉग इन करून आपण कोणत्या संस्थेमध्ये शिफारस झाले त्या संस्थेचा संपर्क क्रमांक तो तुम्ही या ठिकाणी बघा काढण्याचा प्रयत्न करा. तसंच आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर ज्या काही संस्था असेल किंवा इतर ज्या काही अपडेट असेल तर त्या त्या संदर्भात जे संपर्क असेल तर ते तुम्हाला नक्की बघा आपण पोचवू. त्यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला पडेल. त्यासाठी लिंक जे आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तसंच आपण वेळोवेळी पुढेही तुम्हाला अशाच प्रकारचे मार्गदर्शन गाईड आपण करत राहू. तुमचे काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. तर सध्या जे काही उमेदवार शिफारस झालेले आहे संस्थेमध्ये तर त्या उमेदवारांना पुन्हा एकदा आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनल तसंच टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. पुढे देखील तुम्हाला अशाच प्रकारच्या जे काही मार्गदर्शन असेल तर ते आपण करत राहू. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत देत जाऊ. तर सध्या कट ऑफ किती लागला, काय लागला, त्या अनुषंगाने पुढील व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊ. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील नक्की करा. तर जय हिंद, वंदे मातरम.